लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील यांची कहाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाद्वारे रुपेरी पडद्यावर मांडण्यात आलेली आहे. नाशिकमध्ये हा चित्रपट प्रदर्शित झालेला असून आरोग्यदूत तुषार जगताप यांच्या सौजन्यानं नाशिक शहरातील सिटी सेंटर मॉलमध्ये या चित्रपटाच्या स्क्रीनिंगचे मोफत आयोजन करण्यात आलेले होते. या मोफत शोला प्रेक्षकांचा भरपूर असा प्रतिसाद मिळाला. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी जो लढा दिला आहे त्याची माहिती सर्वांना व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा जरांगे पाटील या चित्रपटाच्या मोफत शोचं आयोजन करावे अशी कल्पना माझ्या मनात आली आणि मी ती प्रत्यक्षात उतरवली. या चित्रपटाच्या शोला उदंड प्रतिसाद लाभला, त्याचा खूप आनंद वाटतो. हा चित्रपट अवश्य बघावा अशी माझी सर्व समाज बांधवांसह सर्वांना विनंती असल्याचं यावेळी जय शिवराज उद्योग समूहाचे चेअरमन आरोग्यदूत तुषार जगताप यांनी आवाहन केलेलं आहे.
आज खऱ्या अर्थाने मराठा मावळा जे आपले आरक्षणासाठी आपले लढत आलेले किंवा लढत आहे ते आपले मनोज दादा जरांगे पाटील यांच्या पूर्ण जीवनावर जो चित्रपट आता आज आता निघालेला आहे तो आपण पाहण्यासाठी इथे आलेलो आहे. सर्व सर्व मराठा प्रेमी सर्व शिवभक्तांना तुषार भाऊ जगताप यांनी संधी उपलब्ध करून दिली, त्याच्यामुळे त्यांचे मी आभार मानतो. अखिल भारतीय मराठा महासंघ panchvati शनिवार समितीकडून पूर्ण शो बुक करून त्याचे सर्व तिकीट वाटप करून सर्व आपले जे सर्व नाशिकचे जे सर्व मित्र कंपनी आहेत, मराठा शिवजन्म समितीचे पदाधिकारी आहेत असतील ते सर्व इथं आलेले आहे, त्यांचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. परत एकदा तुषार भाऊ जगताप यांचे धन्यवाद देतो.
आमचे मित्र मराठा क्रांती मोर्चातले सहकारी तुषार जगताप, त्याचबरोबर panchvati शिवजन्मोत्सव सोहळा जे सचिन भाऊ असतील, त्याचबरोबर विलास भाऊ असतील, सतनाम राजपूत असतील, सगळीच panchvati शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या टीमने मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित जो चित्रपट सिनेमागृहामध्ये प्रदर्शित झाला, आज त्या चित्रपटाचा पूर्ण एक शो या ठिकाणी बुक करून सर्व शिवभक्तांना, मराठा प्रेमी जरांगे पाटलांवर जे जे लोक प्रेम करतात त्यांना सर्वांना हा मोफत सिनेमा दाखवण्याचं काम या सर्व माझ्या सहकारी मित्रांनी केलं. प्रथमतः सर्व त्यांचं अभिनंदन. आणि या माध्यमातून नाशिकमधील सर्व सकल मराठा समाजासह बारा बल अठरा पगड जातीच्या लोकांना संघर्ष काय असतो, संघर्षातून नेता कसा घडतो आणि तो जनतेची सेवा कशी करतो. एक सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्याचा मुलगा सकल मराठा समाजाच्या त्या व्यासपीठावरून आज या महाराष्ट्राचं उभरतं नेतृत्व, ज्या नेतृत्वाला बघायला सुद्धा लाखोची गर्दी होती, त्याचा जीवनपट आपण सर्वांनी चित्रपटगृहात यावं, त्या ठिकाणी बघावा ही सगळ्यांना विनंती करतो. पुनश्च एकदा या सर्व तुषार जगताप, सचिन भाऊ जाधव साहेब या शिवजन्मोत्सव सोहळा panchvati यांचं मनापासून स्वागत करतो.
दरम्यान नाशिक शहरात आयोजित या चित्रपटाचा मोफत शो यावेळी हाऊसफुल झाला. यावेळी करण गायकर, सतनाम राजपूत, विलास जाधव, सचिन पवार, मंगेश धनवटे, शिवा तेलंग, राहुल बोडके, विकी जट, वीरेंद्र भुसारे, गौरव शितोळे, शाहू पवार, कुणाल भवर, सचिन शिंदे, हार्दिक निगळ, अप्पासाहेब गाडे, प्रितेश जुंद्रे, स्वप्नील घिया, मंगेश कापसे, किरण पाटील, दीपक सानप आदींसह शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.